गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे राबवण्यात येणाऱ्या दादा लोरा पोलीस खिडकी योजनेच्या अनुषंगानं गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या बोंडगाव/सुरबन येथील नव्यानं सुरू करण्यात आलेल्या कॉन्व्हेंट शाळेतील विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस, ट्रॅकसूट, त्याचबरोबर चॉकलेट, बिस्किट आणि लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्याचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम lion club of Nagpur vision, Mauli Seva Mitra Mandal Nagpur यांच्या आर्थिक सहकार्यानं व प्रयत्नानं एकोणीस ऑगस्ट रोजी पार पडला. या प्रसंगी तीन ते पाच वर्ष वयोगटातील एकूण बावीस विद्यार्थ्यांना सदर साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं आयोजन पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमासाठी लॉयन क्लब ऑफ नागपूर व्हिजनचे अध्यक्ष रत्नाकर चिमोटे, सचिव सुनील कुंभे, जिल्हा समन्वयक अवनीकांत वर्मा, खजिनदार जयदेव कांबळी तसेच माऊली सेवा मित्र मंडळाचे अध्यक्ष सुहास खरे यांनी आर्थिक सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक मंगेश काळे हे होते. यावेळी गोठणगाव पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निळकंठ गित्ते यांच्या पुढाकाराने पोलीस हवालदार मिसार मडावी थेर यांनी सहकार्य केलं. सदर कार्यक्रमाला गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.